आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील ग्रामस्थांनी पाण्यासाठी अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा केला प्रयत्न. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील एका नागरिकाने सुंदर मुळक Jalna येथील सीईओ दालनासमोर अंगावर डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला व पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून त्यांना ताब्यात घेण्यात आले.
पाणी द्या, पाणी द्या साहेब, गावाला पाणी द्या साहेब, पाणी द्या गावाला साहेब, पाणी द्या साहेब, गावाला पाणी द्या.
तीन महिन्यापासून डबी घ्या, डबी, डबी घ्या, डबी, डबी, डबी घ्या, डबी, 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 डबी घ्या, डबी घ्या, डबी घ्या, डबी.
सुंदर तुला बाई शपथ आहे, काय करून नाही. तुला बाई शपथ आहे, तुला बाई शपथ आहे, गावाला पाणी भेटलं.
ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत अंतर्गत तुम्हाला आतापर्यंत पाणी नाही भेटलं?
नाही भेटलं ना आजपर्यंत. पंधरा वर्ष झाले आम्हाला पाणीच नाही भेटलं बघा.
तुम्हाला पंधरा वर्षापासून पाणी नाहीये. ठीक आहे, मग आता पाणी नाहीये तर तुम्ही असं ग्रामपंचायतला कधी उपोषण, कधी मोर्चा वगैरे कधी काढलाय का?
कधीच नाही.
काढला ना बाई.
काढला काढला होता.
दोनदा गेलतो सरपंच.
सरपंचाच्या घरी गेलतो आम्ही, चार पाच बारा भांडे बासनं घेऊन गेलतो आम्ही सरपंचाच्या घरी. ते म्हणले पाणी येईल असे म्हणले नुसते आम्हाला, आणि तर सोडलंच नाही पाणी.
आता तुमच्या ग्रामपंचायत भरपूर भ्रष्टाचार दिसतोय, याच्यासाठी तुम्ही काय पाऊल उचलताय सध्या?
पाण्यासाठी आम्ही हे करणार.
आता पाणी तर तुम्हाला आता पाईपलाईन वगैरे सगळं दिसतंय, पाठीमागून लाईन वगैरे आहेत.
ते महिन्याचं पाणी आहे आम्हाला, पाचशे रुपये महिन्याचं पाणी आहे.
ग्रामपंचायतचं पाणी नाहीये?
नाही नाही, गावात पाणी नाही ग्रामपंचायत.
आतापर्यंत पाणी नाहीये?
एकदा बी नाही आलं. पंधरा वर्ष झाले पाणीच नाही आमच्या गावात.
तुम- तुमच्या गावाचा सरपंच वगैरे तुम्हाला कधी विचारता, कधी येत आहे कधी?
नाही नाही नाही, येतच नाही इकडे, येतच नाही.
आता तुमच्या गावाचा भरपूर काय भ्रष्टाचार दिसतोय, हे खरं आहे का? सत्य परिस्थिती आहे का?
खरंय, खरंय, हे खरंय, बरं.
किती वर्ष झाले वय?
सत्तर वर्ष झाले.
सत्तर वर्षापासून आतापर्यंत तुम्हाला पाणी नाहीये का?
नाही नाही.
सत्तर वर्षापासून पाणी नाहीये?
नाही नाही.
आता हे तर पाणी तर दिसतंय.
पंधरा वर्षापासून नाही.
मग आता हे पाणी तर पाईपलाईन तर दिसतंय.
पाईपलाईन पाईपलाईन नळाचे महिन्यानं.
पाचशे रुपये.
तुम्ही खाजगी पाणी घेताय, स्वतः विकत घेताय?
हो, एकच घेतो.
आमच्या डीपीए न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले की मी गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून हे लढा लढत आहे, पण सतत राजकीय दबावामुळे प्रशासन दुर्लक्ष केल्याने मी आत्मदहन करीत आहे.
तुमचं स्वागत आहे. घनसावंगी तालुक्यातल्या मच्छिंद्रनाथ चिंचोली आता अं, काल प्रचंड एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. सीओच्या दालनाबाहेर अं, आपले मच्छिंद्रनाथ चिंचोली ग्रामस्थ अं, मुळक साहेब यांनी अं, स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून एक अं, रोष व्यक्त केला आहे. अं, हे आपल्या सोबत आहे. आपण सुरुवात त्यांचा परिचय घेऊया. तुमचं नाव सांगा.
मी सुंदर राधाकृष्ण मुळक, मुक्काम पोस्ट मच्छिंद्र चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा Jalna.
ठीक आहे. कसल्या संदर्भात तुम्ही अं, काल जो सीओच्या बाहेर अं, दालनासमोर जो उपोषण वगैरे केलाय, तुम्ही अं, कसल्या संदर्भात केलाय?
पाण्यासंदर्भात.
किती दिवसापासून आहे तुम्ही?
पंधरा वर्षापासून गावाला या पाण्याचा एक सुटलाही ग्रामपंचायतीने पुरलेला नाही.
पंधरा वर्षापासून तुम्ही काय केलं केलं आतापर्यंत? काय केलं का? पाऊल उचललं का तुम्ही?
यांच्याकडे पाऊल उचला तर यांच्याकडे काही कुठली योजना नाही आहे. त्यांना दबाव आहे, भानगडी आहे, कोणाचं ऐकू शकत नाही.
कसला दबाव म्हणजे काय? राजकीय दबाव, सामाजिक, या गावातलं कुठ- कुठल्या तरी व्यक्तीचा काय दबाव?
यांना राजकीय यांना राजकीय आशीर्वाद आहे.
तो योग्य वाटतंय?
शंभर टक्के निवेदन चालतं,
तुम्ही काल सीईओ ला निवेदन दिलं देण्यासाठी गेला आहे, तिथं निवेदन देण्यासाठी तुमचा अक्षरशः तुमच्यावर अंगावर अं, डिझेल ओतण्याची पाळी आली का बरं?
कारण हे कामच ऐकत नाही आणि यांची पाणी पाजायची मानसिकता नाही आहे. त्यामुळे मला त्यांच्या पुढं आत्मदहन करायची वेळ आलेली आहे.
एवढं ठोस पाऊल उचलण्याचं कारण?
ठोस पाऊल उचलण्याचं कारण का यांच्या पुढं मी कागदपत्री मी मुख्यमंत्री, त्याच्यानंतर शिओ, कलेक्टर यांना सगळ्याला निवेदन थकलो. शेवटी मला कुठल्याही यांनी
नाही.
न्याय दिला नाही. शेवटी मला आत्मदहन केल्याशिवाय पर्याय राहिला नाही. आणि
काही आपल्यासोबत ग्रामस्थ पण आहेत, त्या ग्रामस्थांचं मत जाणून घेऊया. काय म्हणतो, तुमचं नाव कोण?
अ, मी रामभाऊ घोगरे, मच्छिंद्रनाथ चिंचोली या गावातला ग्रामस्थ आहे. मागील पंधरा वर्षापासून चिंचोलीची परिस्थिती अतिशय बिकट आहे आणि आमचे मित्र सुंदरभाऊ मुळक यांनी मागच्या सहा महिन्यापासून हा लढा पुकारलेला आहे. सहा महिन्यामध्ये पंचवीस तारखेला बळीदादा आणि ग्रामस्थांनी झेंडावंदनच्या एक दिवस अगोदर उपोषण केलं होतं. प्रशासनातले काही लोक येऊन आम्हाला एक आठ दिवसामध्ये पाणी तुमच्या गावाला मुबलक आणि स्वच्छ पाणी देऊ असं आश्वासन दिलं. पण जवळजवळ आज तीन महिने उलटून गेल्याच्या नंतर सुंदरभाऊ मुळक यांनी मंत्रालयापासून ते या बीडीओ, ग्रामपंचायत, सीओ, कलेक्टर ऑफिस सगळ्यांना निवेदन देऊन देखील या प्रशासनाला जाग आली नाही आणि तो माणूस एवढा या चिंताग्रस्त झाला, अखेर शेवटी टोकाचं पाऊल उचलून काल आत्मदहनाचा प्रयत्न केला. पण माझ्या गावातले शे दोनशे लोक होते म्हणून हा अनर्थ टळला, नाहीतर माझ्या गावातला एक चांगला होतकरू माणूस आज या गावाला गमावा लागला असता. प्रशासनाला आम्हाला या चॅनलच्या वतीनं विनंती आहे, जर पाणी कायमस्वरूपी स्वच्छ आणि सुंदर पाणी या गावाला जर नाही मिळालं तर परत हा सुंदर काय करील आणि शासनाचे तिरधा तिरकट उडवल्याशिवाय राहणार नाही. आज पूर्ण गावकऱ्याच्या वतीनं मी तुम्हाला साक्षीनं सांगतो, सुंदर मुळकच्या पाठीमागे संपूर्ण गाव उभं आहे. लहान लेकरांपासून वयोवृद्ध माणसांपासून महिला देखील या आंदोलनामध्ये आता सहभागी होणार आहेत आणि हे आंदोलन आता नुसतं सुंदर मुळकापुरतं मर्यादित नसून संपूर्ण गावाने हातामध्ये घेतलेले आहे. जर या सरकारने, या शासनाने आणि ग्रामपंचायतीने जर दोन ते तीन दिवसामध्ये सुरळीत जर पाणी पुरवठा नाही केला तर आम्ही यांची गाडी एकही फिरू देणार नाही. बीडीओ, सीओ यांच्या गाड्या अडवायला सुरुवात होणार आहे.
ग्रामपंचायतमध्ये शासकीय विहीर आहे, आम्ही बघितलंय सुद्धा, विजिट दिलंय. आता ग्रामपंचायत विहीर असून सुद्धा पाणी का पुरवठा नाहीये?
मानसिकता नाही आहे. सगळ्यात महत्वाचं, भ्रष्टाचार जास्त प्रमाणात वाढलेला आहे. काम जर केलं तर यांना पैसे खायची सवय लागलेली आहे. काम करायचं, कागदपत्री करायचं. आजपर्यंत जे काही कामं झालेले आहेत ते फक्त कागदपत्री झालेले आहेत. जो कोणी ग्रामसेवक येतो, आत्ताचा जो ग्रामसेवक आहे तो ग्रामपंचायतमध्ये न बसता इतर ठिकाणी बसून ठराव पास करणे, लोकांकडनं पैसे घेऊन रहिवासीचे जन्माचा दाखला, मृत्यूचा दाखला इत्यादी कागदपत्राचे पैसे घेऊन छोट्या छोट्या गोष्टीमध्ये गैरव्यवहार करतात, जे गैरव्यवहार करतात या गोष्टी गावकऱ्यांच्या लक्षात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण गाव हे आता आक्रमक भूमिकेमध्ये उतरलेलं आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोकांना पाय झिजावं लागते. ग्रामपंचायत कधीही उघडी नसती. आता या आंदोलनापासून ग्रामपंचायत आता सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंत उघडायला सुरुवात झालेली आहे. या आमच्या आंदोलनाचं एक महत्वाचं पाऊल म्हणून ग्रामपंचायत चालू झालेली आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत आता तुम्ही जसं सांगितलंय, जलजीवन मिशन अंतर्गत अं, काही भ्रष्टाचारचा तुम्ही आरोप करताय, हे कितपत योग्य आहे?
शंभर टक्के योग्य, कारण त्यांनी टोटल भ्रष्टाचार केला, पाईप हलके टाकले, वाल बसवले नाही, पाईपलाईन सगळी बोगस केली. राहिला विषय टाकीचा, स्वतः तुम्ही स्वतः टाकी पाहिली, त्या टाकी सगळी बोगस बांधकाम केलेले, त्याच्यात पाणी भरलं तर ती टाकी खाली पडेल, तिला प्लास्टर नाही, पाईप नाही आहे.
तुम्ही मनरेगाचा पण त्याचबरोबर उल्लेख केलाय, ते बरोबर आहे? मनरेगा अंतर्गत कामाचा जे उल्लेख केलाय,
साहेब, मला एक गोष्ट सांगा, प्रशासनातले माणसं आम्हाला आठ दिवसांनी पाणी सोडू, पंधरा दिवसांनी पाणी सोडू असे आश्वासनं देतात. आम्हाला पाणी पैठणच्या धरणातून पाहिजे नाही, आम्हाला फक्त विहिरीमधून टाकीपर्यंत आणि टाकीपासून नळापर्यंत पाणी आणायचंय. आणि आठ दिवस तुम्ही मागता कशाबद्दल? तुमच्याकडे पूर्ण यंत्रणा आहे, ग्रामपंचायतमध्ये पैसा पडलेला आहे, मनुष्यबळ आहे, सगळ्या गोष्टी असताना गावातल्या घरापर्यंत, घरातल्या नळापर्यंत पाणी यायला आठ दिवस वेळ मागता कशासाठी? माझ्या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये तळ्यातून पाईपलाईन आहे. एका दिवसामध्ये बारा तासामध्ये पाईपलाईन होत असताना तुम्ही आठ आठ दिवसाचा वेळ मारून नेता. मूर्ख समजता तुम्ही. लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार घेता, या शेतकऱ्याच्या गोरगरिबांच्या जीवावर पगार घेता तुम्ही. आरामात खुर्चीवर बसून चाल ढकल करता, लोकांची पिळवणूक करता, तुम्ही साधं पाणी देऊ शकत नाही पाहिजे प्रशासनाला.
अं, त्याचबरोबर काही वयोवृद्ध आहे आपल्यासोबत. अं, बाबा काय सांगाल आता हे अं, मुळक साहेब जे आहेत अं, ह्यांनी अं, अक्षरशः अं, शिवाच्या दालनाबाहेर जे काल जो प्रकार घडलाय त्याच्याबद्दल तुम्ही काय काय म्हणाल, काय बोलू शकाल?
हां. हां.
गावात पाणी आहे का विचारा.
नाही, त्या त्यांनी जे केलं ते कार्य बरोबर केलं, कारण पंधरा वर्षापासून खरोखर पाणी नसतं.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.